आज आपण तव्यावरती फक्त दहा मिनिटात सोप्या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या कशा तयार करायच्या याची रेसिपी बघणार आहोत. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी दोन मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले. बटाट्याचे सालं न काढता बटाट्याच्या गोल चकत्या कट करून घेतल्या. बटाट्याच्या फोडी स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेतले. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करण्यास ठेवला. तव्यावरती एक चमचा तेल संपूर्ण साईडने फिरवत तव्यावरती घालून घेतले. व तव्यावरती केलेल्या बटाट्याच्या चकत्या एक एक करत संपूर्ण पसरवून घेतल्या व मीडियम गॅसवरती बटाट्याच्या चकत्या तशाच दोन तीन मिनिटे शिजू दिल्या. त्यानंतर दोन तीन मिनिटे झाल्यानंतर बटाटे उलट सुलट करून घेतले आणि बटाट्याच्या चकत्या उलट सुलट करत शिजवून घेतल्या. बटाट्याचे काप शिजले आहेत की नाही ते चेक करून घेतले आणि बटाट्याच्या काचऱ्या तव्यावरती एका साईडला करत मध्यभागी जागा करून घेतली. नंतर तव्यावरती अर्धा चमचा तेल घालून मोहरी जिऱ्याची फोडणी करून घेतली आणि फोडणीमध्ये एक छोटा पाव चमचा हळद पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून बटाट्याच्या काचऱ्या फोडणीमध्ये घालून परतवून घेतल्या. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतवून घेतले. बटाट्याच्या काचऱ्या तयार आहे.